गार नाही तर दुमका दुमका
काय नाही आणि इकडची हिर दाखवली म्हणाली.
मित्रांनो.
सगळे वस्ती गेलेत हागायला.
काय नाही आणि इकडची हिर दाखवली म्हणाली.
सगळे वस्ती गेले हागायला.
काय नाही, सगळे वस्तीवर गेले हागायला.
आणि जवळ आम्हाला इकडची दाखवली लगेच.
आणि इकडची हिर दाखवली मला.
आणि काय म्हणली किंवा तिकडे हिरणाया, तिकडे हिरणाया.
ए, या. नाही, चला तुम्ही तिच्या माग माग तिघ जण. ए, मला इकडेच राहते, दाखव तुला. हा, तुम्ही दोघ जण सोबत आहेत.
काय नाही आणि इकडची हिर दाखवायची ती लाईन घ्यावं लागेल.
काय?
हा, चला, हवा कमी झाली तर. हा.
चल उतरा. ए, जा माग माग जा. बोल. ए साल्या, कोण आहे रे? अमर, तू इकडे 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 थांब. त्या साईडला तू थांब. ए, इकडे आधी ते नको शे, तुझ्या माग हो. तिथं ए ए तिच्या मध्ये माय दुपक ना.
आणि
आणि आणि मला एक गोष्ट सांग.
हे काय बोलायचं ना आता का सांगतो तू तू काहीच बोलायला.
आणि मला एक गोष्ट सांगते.
इकडून ये बरं.
ए, कुणाचा डायलॉग कुणाचा आहे माहिती ना?
सगळे वस्तीवर गेले थागाय जेवायला.
ए, थांब रे, इकडे बघ आता.
डायलॉग माहितीत ना? पाच जणांचे पण डायलॉग माहितीत ना?
कसं करताय तुम्ही?
ए अमर भैया,
काय नाही आणि इकडची हिर
इकडे रे बाबा, हे नारळाचं मधातच आलं की.
हीच मामा भाषेत घेऊ का? काय नाही आणि इकडची हिर दाखवली म्हणाली.
अरे ते गाडी मायला मग दिसायली ना गाडी, सगळं बंब बंब होईल.
आणि म्हणते इकडची हिर दाखव.
काय नाही आणायची काय
काय नाही आणि म्हणते
ए, इकडे इकडे लांब या, इकडे चला इकडे.
काय नाही आणि
या इकडे.
मला नाही माहित, ऐकू बाबा.
ए, चावी कुणाकडे दिली मोठ्या गाडीची मी?
कंपल्सरी घ्यावं लागतंय. हार के बाद जीतेंगे. तुका
<laughs>
इकडं माय तुका.
माय माय माय.
त्याला आपण जागा सांगता मी दगड घाल ना.
काय नाही ना.
इकडे दाखव मग.
अरे अमर भाई इकडं नेर.
जानू दीदी.
ए अमर, तू इकडून ये. अमर, तू इकडून येस.
सारखा पलकड उन्हाचा
आणि ए त्यांच्या मागं आणि तू तिघाच्या लाईनीला जातो मागायला. ए, तू तुम्ही दोघं जण या जरा पुढं.
इथं उभारते माय.
ए, थोड्या दोघं जण तुम्ही. हा, एवढा अंतर राहू द्या मग तुमच्या मध्ये. तू ही लंगड आहेस तू.
दादाची गडी घाल.
मुंग्याच्या इथंच थांबिले.
दाद्या, जानू दीदी, दादाची गडी घाल.
मुंग्यात का काय ते?
ऐका मी आता कसा उशीर.
अहो नाही, खरंच मुंग्याची डिंपल लाल आहे बघ.
हा, घ्या लवकर पटकन.
इकडे बघायला आहे जानू दीदी आणि ही परत इकडे.
चला, कॅमेरा रोलिंग. जाऊन तुला तिथे येऊन बोलायचं लगेच.
ए तिथे
इकडं मला ह्याचा डायलॉग सांगा.
हा एकदा हो दे रिपीट एकदा.
तिच्याकडे तिच्याकडे.
हा ए प्ले
डायलॉग
ए ह्याचा डायलॉग इकडे कॅमेरामॅन.
करा लवकर.
अरे
सगळे वस्तीवर गेले जेवायला.
आणि तू आम्हाला तिकडलं रान दाखव.
काय नाही आणि म्हणते इकडची हिर दाखवते.
हा, आपापल्या लक्ष ठेवायचं.
काय नाही आणि म्हणते, काय नाही आणि म्हणते इकडची हिर
तू आम्हाला तिकडची हिर दाखव.
दादू किती गडी घाल,
दाखवते.
हा
आणि
असं काय केलं इकडं
गडी
तू आम्हाला
असं?
घाल
हा
तिकडची हिर दाखव की.
दादू, किती गडी घाल.
हा, चला कॅम नाही दिसत तुम्ही.
गाडी दिसती का माग?
आणि माझा डायलॉग.
हा चला, काय नाही, तू फक्त बघत राहा त्याच्याकडे, त्याच्याकडे बघायचं. हा चला, हा चला, ॲक्शन.
सगळे वस्तीवर गेले जेवायला.
आणि तू आम्हाला इकडची हिर दाखव की.
काय झालं?
काय नाही आणि म्हणते इकडची हिर दाखवते.
जाणे.
मी कुठे म्हणले तुम्हाला?
कट कट, थांब थांब, बघू जरा दाखव.
चुकला डायलॉग बाया माझाच आहे का डायलॉग?
थांबा थांबा, इकडे थांबा सगळेजण. डायरेक्ट काय करतो पूर्ण. तू बघ कसं करायचं ते.
आणि म्हणते इकडची हिर दाखव.
काय झालं माझ्या जानूला?
मी काय म्हणले? हिर म्हणले काय
हा काय मी कुठं म्हणलं?
मी कुठे म्हणले र?
सर? मी हिर म्हणले का? बघा बघा.
बघ दादा, मला बी आली घडी.
डायलॉग ऐका नीट. हा, मरून तुम्हाला आपापला डायलॉग लक्षात राहत नाही का? मी काय नो
हे रान म्हणायचं, इकडचं रान म्हणायचं काय?
बघ कसलं भारी वाटायला लागले, ओरिजिनल वाटायला लागले पिक्चर मध्ये असलं सीन.
कुठे म्हणले तुम्ही?
तू काय म्हणायचं कुशा? तुला काय म्हणायचं कुशा?
आणि तू आम्हाला तिकडं रान दाखव की.
हा
आणि तू आम्हाला तिकडं रान दाखव.
माझे दोन डायलॉग आहे. सगळे वस्तीवर गेले जेवायला.
नीट ऐक. आणि
काय झालं?
आणि
आणि डुबार ना बाबा तू.
आम्हाला तिकडं रान दाखव की.
ए जा अमर,
तिकडची हिर.
हे धर की रे इथं,
आदू बाया, तुला तिकडचं
हे धर की असं इथं असं
काय नाही आणि इकडची
रान म्हणायचंय, ह्याला
माग माग जरासं माग माग,
काय
इकडची हिर.
हवा हवा येऊ देऊ नको माझ्याकडे.
नाही आणि म्हणते इकडची हिर दाखवते.
हा माझ्या मागं मागं धर, वरी धरा.
आणि तिकडचं रान दाखव.
अरे कोण नाही मला इथं, मीच आहे एकटं.
आपल्याला हसत हसत चाललाय ह्यांच्या मागे, ह्यांच्याकडे
अंकल जरा लांब हो.
असं टेकून दे.
नाही नाही, बाजार येतो माझी मी करतो कवर तुम्हाला. हा ए जवळ ये अमर, थोडं मागं जा तुम्ही, जरा मागं जा. ए जान तुला म्हणलं का एवढा अंतर राहू द्या. हा चला, कॅमेरा रोलिंग, ॲक्शन.
सगळे वस्तीवर गेले जेवायला.
आणि तू आम्हाला तिकडची रान दाखव की.
काय झालं?
काय नाही आणि म्हणते इकडची रान दाखवते.
भयो, मी कुठे
तुमच्या आईच्या
मग मी काय म्हणतो?
रान
हिरच हिर म्हणायचे रामर, हिर हिर काय ना.
मी म्हणलं ना, ऐका ऐका, मी म्हणलं का?
आणि म्हणते हिकडची हिर दाखवते.
काय नाही आणि म्हणते इकडची हिर दाखवते.
वर धर.
हा अरे वाघ आहे असा मागवा तुम्ही जरा जवळ जवळ आहे माझ्या ए अमर, नीट असं लाईनीत चाला तुम्ही.
आणि आम्हाला तिकडलं रान दाखव की. तिकडलं ना, तिकडलं का?
हा
ए लंगडा कोण आहे? आदू भैया.
हा चला, कॅमेरा रोलिंग, थोडं यायचंय जरा, थोडं चालायचं एक एक दोन पावला. ॲक्शन.
सगळे वस्तीवर गेले जेवायला.
थांब थांब, डबल डबल जा, डबल डबल जा, पटकन जा.
आणि
हाय अशा पोझिशन मागं जा, नाही अशा पोझिशन पुढे या. Camera rolling, action.
सगळे वस्तीवर गेले जेवायला.
आणि तू आम्हाला तिकडलं रान दाखव की.
काय झालं?
काय नाही आणि म्हणते इकडची हिर दाखवते.
बाई, मी कुठे म्हणले?
जाणे.
Rolling rolling action.
सगळे वस्तीवर गेले जेवायला.
आणि तू आम्हाला तिकडलं रान दाखव की.
काय झालं?
काय नाही, आणि म्हणते तुम्हाला इकडची हिर दाखवते.
ए, मी कुठं म्हणले? जाणे.
तू असं नाही करणार.
आणि तू आम्हाला तिकडलं रान दाखव की. काय नाही, आणि म्हणते तुम्हाला इकडची हिर दाखवते.
तवर म्हण की तवर आहे ना वाटत आणि तवर काय रे कळलं काय?
कवा आहे नाही.
दाद्या बघ, दाद्या दाद्या हा बघ आता.
काय नाही आणि म्हणते तुम्हाला इकडची हिर दाखव.
आणि तू आम्हाला तिकडलं रान दाखव की. काय नाही, आणि म्हणते तुम्हाला
ही ऍक्टिंग आम्हाला माहिती
जाणे.
त्याच्यासारखं कर सेम आहे का नाही?
तो बी करत असायचा.
तेच करायला की हो का? तिकडलं रान दाखव की.
असं म्हणतं का?
हो का आपलं ओळख माहिती उगाच म्हणतो.
ए, मी कुठे म्हणले?
अगं आणि तवर आम्हाला तिकडचं रान दाखव की.
तवर कवर काय बी नसते हो.
तुम्ही आता गोंधळून जाऊ नका.
ते बी आहे तेच घ्यावं लागतंय.
अरे हे आहे ती घे ना मेहंगी आहे.
मग तेच घ्यायला की मी.
हा मग ऐक ना काय नीट काय.
आणि तू आम्हाला
आणि तू आम्हाला तिकडलं रान दाखव की.
हा बरं तू मग ती आहे ती घे फक्त. हा तुझं बघ
काय बघायला काय किती
डायलॉग तुम्हाला पाहिला एवढंच डायलॉग.
झालो तुझा तुझा डायलॉग तिकडचं रान
माझा पाठ आहे बाबा मला मला बघायचं. आणि आणि हो, कुठे? आणि तेव्हा आम्हाला तिकडलं रान दाखव की.
आणि तू आम्हाला तिकडं लांब काय नाही. आणि म्हणते इकडची हिर दाखवते.
मग तेच म्हणलंय.
हा
काय नाही, आणि म्हणते इकडची हिर दाखवते. काय नाही, आणि
आलोय जरा.
ए, मी कुठं म्हणले रे?
हॅलो बोल
मी कुठे म्हणले तर?
जा जा रे, तिकडं पण आपलंच आहे जा.
की. काय नाही बाबा, इथं पारशीची शूटिंग घ्यायला आलोय.
काय तुझं
तिकडं पण आपलंच आहे जा.
नाही नाही, पारशा यायला अर्ध्या मध्ये आहे.
दाद्या गरीब माणूस.
सगळं आपलंच आहे जा.
तवर एक पारशा घेतलाय.
जा जा रे, तिकडं बी सगळं आपलंच आहे जा.
बरं जाऊ दे, मी जरा लय बिझी आहे.
हा
ठेवू ठेवू.
मग थोडं लगे पुढं चालायचं.
चल रे.
काय उगाच फोन आहे त्या डायरेक्टरचे आम्हाला काय.
चला ओके.
कोणाकडे तरी मोबाईल द्या की रे.
ए ए घ्या पटापटा आपापला डायलॉग.
बाबा मामा इकडे वा जरा. त्या कशी टाकतो मोबाईल? नको मागे.
हा कॅमेरा रोलिंग. जाणून तुमच्याबद्दल अंतर ठेवा ना दोघांमध्ये. हो इकडे, हो इकडे. हां
अरे
मागचे ऍक्टर दिसते.
हां कॅमेरा रोलिंग ॲक्शन.
सगळे वस्तीवर गेले जेवायला.
आणि तू आम्हाला तवर तिकडची रान.
कशाला?
ती एकदम.
माझा हुटकून टाकायले बघा.
हां ए चला रे कॅमेरा रोलिंग ॲक्शन.
सगळे वस्तीवर गेले जेवायला.
आणि तू आम्हाला इकडलं रान दाखव की.
काय झालं?
काय नाही, आणि म्हणते इकडची हिर दाखवते.
मी कुठे म्हणले?
जा रे, तिकडं बी आपलं सगळं तिकडं. सगळे वस्तीवर गेले जेवायला.
आणि तू आम्हाला तिकडलं रान दाखव की.
काय झालं?
आणि म्हणते तुम्हाला तिकडची हिर दाखवते.
आम्हाला काय
सगळे वस्तीवर गेले जेवायला.
आणि तू आम्हाला इकडलं रान दाखव की.
काय झालं?
काय नाही, आणि म्हणते इकडची हिर दाखवते.
ओय, मी कुठे म्हणले रे?
जा रे, तिकडे बी सगळं आपलंच आहे जा.
आमच्या हातात.
थोडं जवळ हां, कॅमेरा रोलिंग, ॲक्शन.
सगळे वस्तीवर गेले जेवायला.
आणि तू आम्हाला इकडलं रान दाखव की.
काय झालं?
काय नाही, आणि म्हणते इकडची हिर दाखवते.
ओय, मी कुठे म्हणले रे? जा ने, तिकडे बी सगळं आपलंच आहे, जा.
काय झाले?
मोठं काम बोलली पण
परशी नाही, परशी परशी नाही रे, आरची आहे ती, आरची.
मारत.
पुन्हा कधी कधी मारूनच.
चल हां.
बघ बघ दादा.
आता इकडून कॅमेरा लावा ना. जर का इकडं हे लावा रे, लावा, चला रे बाबा.
काय लावायचं? ठीक आहे.
घे का इथं लाव रे ते हवा इथं इथं आहे का नाही इथं?
उचल बरं, उचल.
जा तू. ॲक्शन.
मला खरंच वाटत नाही तू मी इथं आलोय आणि तू माझ्याशी बोलतीस ती.
जरा लाज लाज घे. हां, घ्यायचं नाही, बिंदास घ्यायचं. हां, ॲक्शन.
मला खरंच वाटत नाही मी इथं आलोय, तू माझ्याशी बोलतीस ती.
आता ही दमानं घे जरा थोडंसं. हां, ॲक्शन.
मला खरंच वाटत नाही मी इथं आलोय आणि तू माझ्याशी बोलतीस ती. अरे बापा, मला खरंच वाटत नाही मी इथं
थांबा. जाऊ हात सोड, हां हात सोडा.
सटकला का तो? मला वाटलं नव्हतं. अरे, मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिशमधून सांगू. I love you.
Cut.
I love you.
थांबा एक मिनिट.